मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Satpur Ambad link रोडवरील केवल पार्क आणि परिसरातील मेन रोडची दुर्दशा. सातपूर अंबड लिंक रोडवरील केवल पार्क आणि परिसरातील मेन रोडची दुर्दशा झाली आहे. अनेक भागात रस्ते नाहीत, चिखलाचे साम्राज्य वाढले आहे. नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. महापालिकेने या रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या अंगणवाडी जिल्हा प्रमुख सौ. कावेरी अत्रे यांनी केली आहे.
दोन जण पुढे येतील, त्यात काहीच मजा नाही. इतक्या बायका माझ्या मागे आल्या नसत्या ना. नाही नाही, तुम्ही एकट्याने काढून जरी ठेवलं असतं ना तरी चाललं असतं. ठीक आहे, हे बघा, त्यावरनं पण
आता इथं रस्ता होतोय. आता इथं रस्ता होतोय. आपल्याला खेळायला.
म्हणजे जवळपास असं म्हणजे एकदम खणलं तरी थोडंफार हे असं असेल, असा इथं चिखल असतो.
भैया चला भाई, हमको बिलकुल एलर्जी नहीं है तो हम तिकडे माणूस दिसतो असं वाटतं.
Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.